हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर मी गावी गेले होते आणि गावी नेटवर्क पण नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ आले नाही. तर आता माझे व्हिडिओ रेग्युलरली येतील. एवढे दिवस व्हिडिओ आले नाही त्याच्यासाठी खरंच सॉरी. आणि जे मी आता तुम्हा आज तुम्हाला दाखवणार आहे तर ते माझं दुपारचं रूटीन असतं. मी दुपारी कशी काम आवरते तर ते मी तुम्हाला दाखवते. हे जे आहे हे माझे रात्रीचे कपडे आहे, कारण गरम खूप होतं आहे. तर रात्रीसुद्धा आंघोळी करत केल्यानंतर जे कपडे पडतात तर ते मी रात्रीच धुवून टाकते, सकाळच्या वरती ठेवत नाही. जेव्हाचं काम तेव्हाच केलेलं बरं, नाही तर खूप पसारा होऊन जातो. सकाळ संध्याकाळचे कपडे जर सकाळी धुवायचे म्हटलं तर खूप जास्त कपडे पडतात आणि मग कंटाळासुद्धा येतो. आणि जे रात्री कपडे धुतलेले असतात ते सकाळपर्यंत चांगले सुकून जातात, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर सगळे कपडे व्यवस्थित सुकतात. दोन तासामध्ये जर कप तरीसुद्धा कपडे सुकतात. तर रात्रीचे कपडे जे आहेत तर मी आता सकाळचे कपडे धुवून टाकले तर हे कपडे मी लगेच काढून घडी करून ठेवते त्यांच्या जागच्या जागेवरती, म्हणजे संध्याकाळी परत मिळतात व्यवस्थित. त्याच्यानंतर मला मशीनच्या काम मशीनचं थोडंसं काम होतं. माझ्याकडे फॉल बिल्डिंगसाठी दोन तीन साड्या आलेल्या, तर म्हटलं ते सुद्धा करून घेते, कारण काम जर वाढत गेलं तर खूप गोंधळ होतो आणि काम पण वेळेवर होत नाही. आणि कस्टमरला जर वेळेवर काम दिलं तर कस्टमर आपल्याकडे नेहमी येतो, नाही तर तो सुद्धा म्हणजे वेळेवर दिलं तर बरं, नाही तर मग आपला पण एकत्र खूप पसारा होऊन जातो, सगळेच कपडे एकत्रच येतात. म्हणून मग मी जेव्हाच्या तेव्हाच करते. आणि स्टिचिंगसाठी जर म्हणाल तर मी एक तास ठेवते. जास्तीचे कपडे असेल तर एक तास आणि थोडेफार कपडे असेल तर रोजचा अर्धा तास असा मी टायमिंग ठरवून ठेवलेला आहे. जसं की मी टू do list बनवते तर त्याच्यामध्ये मी लिहूनच ठेवते की मला उद्या स्टिचिंगसाठी किती वेळ द्यायचा आहे ते. तर हे बघा, बोलता बोलता साडीसुद्धा फॉल बिल्डिंग करून झालेली आहे आणि बघा फिनिशिंग किती छान आली आहे. तर आज मी एक तास दिलेला, तर एका तासामध्ये अर्ध्या तासामध्ये दोन साड्या झाल्या आणि अर्धा तास नाही वीस पंचवीस मिनटं लागले असतील. त्याच्यानंतर जे मी गावावरनं ब्लाऊज पीस आणलेला, सार्थक बघा मध्ये मध्ये मान घालतोय, हाय हॅलो करतोय. तर त्याच्यामध्ये सुद्धा मी ब्लाऊज पीस आणलेला होता गावावरनं, तर त्याच्यामध म्हटलं चला अर्ध्या तास अर्धा पाऊण तास आहे तर आपलं ब्लाऊज कटिंग होऊन जातं. म्हणून मग मी माझाच ब्लाऊज कटिंग करायला घेतला, कारण बाहेरचे जास्त कपडे नाही आहे आणि माझं जर मी बाहेरचं शिवत गेले तर माझे कपडे तसेच राहून जातात. आणि जेव्हा मी ती साडी घ्यायला घालायला बघते तेव्हा कळतं की अरे याच्यावरती तर ब्लाऊजच शिवलेला नाही. म्हणून आता ठरवूनच ठेवलं आहे की थोडेफार कपडे असतील, कपडे तर काय एक गेलं की दुसरा कपडा येतोच येतो, पण म्हटलं चला आता आज आपलंच घेऊया. तर हे बघा मी असं कटिंग केलं आहे, जे तुम्हाला दाखवते. कटिंग दाखवलेलं नाही, पण मी three piece cut three piece princess कटमध्ये cutting केलेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते. तर ती खाली ठेवली, ती बॅक साईड आहे. प्रिन्सेस कटचं हे साईडचा भाग आहे आणि हा समोरचा जो नेकचा भाग असतो तो आहे. आणि त्याच्यानंतर खाली क्रॉसपट्टी आहे. तर असं कटिंग मी केलेलं आहे. प्रिन्सेस कटमध्ये मी थ्री पीस कटिंग केलेलं आहे, जे काही तर टू पीससुद्धा येतात, म्हणजे खालची काय बोलतात त्याला क्रॉसपट्टी नसते, फक्त समोरचा भाग असतो आणि साईडचा भाग असतो, बॅक साईड असते आणि हात असतात म्हणजे बाह्या. तर याच्यामध्ये पाच पार्ट असतात, जे बाह्य असते एक, एक बॅक साईड असते, एक साईडचा भाग असतो, एक क्रॉसपट्टी असते आणि एक समोरचा भाग असा असतो. तर मी आज कटिंग दाखवलेली नाही आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते की एका तासामध्ये मी साड्या फॉल बीडिंग करून एक ब्लाऊज शिवून घेतलं आहे. म्हणजे दुपारच्या दोन तासामध्ये सुद्धा खूप सारी कामं होऊ शकतात. तुम्हाला जर एखादी गोष्ट आवडत असेल तर ती ती गोष्ट करायला जर तुम्हाला टाईम मिळत नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी असा थोडा थोडा करून टाईम काढू शकता. कधी मला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर मशीनवरती बसत नाही, जेव्हा बाहेर वगैरे जायचं नसेल तेव्हाच मशीनवरती बसते आणि घरातली पण एक्स्ट्राची जी साफसफाईची याची जी कामं असतात ती करून सर्व काही आवरून मी नंतरच मशीनवरती बसते. तर हे बघा मी तुम्हाला दाखवलं आहे की मी कशी कटिंग केली आहे आणि किती पीसमध्ये कटिंग झालेली आहे. याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी याचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर एवढं कटिंग ब्लाऊज कटिंग झाल्याच्या नंतरसुद्धा एवढा पीस राहिला आहे बघा माझ्या ब्लाऊजमधला. आणि हा मी गावावरनं आणला होता, जो प्र चार पाच साड्यावरती होऊन जाईल असा हा मल्टी कलरमध्ये ब्लाऊज पीस होता. तर तो मी गावावरनं घेऊन आले आणि ते काम झाल्याच्या नंतर लगेच काल भाजीपाला आणलेला, तर तो दहा मिनटं मी मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातलेला आणि तो बास्केटमध्ये ठेवलेला होता, तर रात्रभर तसाच ठेवला, म्हणजे त्याचं पाणी वगैरे सुकून जाईल आणि सकाळी ते साफ करता येईल म्हणून. तर सकाळची माझी स्टिचिंगचं काम झाल्याच्या नंतरच मी ह्या साफ म्हणजे भाजी वगैरेच्या साफ साफ करण्याच्या याला लागते कामाला. तर पूर्ण कोथिंबीर साफ करून घेतली, नंतर कापून घेतली आणि ती व्यवस्थित काचाचा जो डब्बा आहे माझ्याकडे त्याच्यामध्ये ठेवून दिली, चांगली राहते. कापून याच्यासाठी घेतली की वेळेवरतीच कापायला कधी कधी कंटाळा येऊन जातो, म्हणून मी कधी कधी कोथिंबीर कापूनसुद्धा ठेवते. तर हे बघा, अशी व्यवस्थित कापून घेतलेली आहे. आणि मुलं विचारत होते की ह्या कोथिंबीरच्या काड्या कशाला ठेवल्या, टाकून दे. तर म्हटलं नाही, त्या मी जो मसाला बनवते त्याच्यामध्ये टाकते. मसाला म्हणजे जास्त मसाला म्हणजे जास्त बनवत नाही, दोन किंवा तीन भाज्यांचाच मसाला बनवते. ज्या आम्ही जास्त फ्रीजचं खात नाही तर म्हणून. आणि जेवढं होईल तेवढं कमीच, म्हणजे फ्रीजचं कमीच क खाणं करतो. तरी ते कारलीसुद्धा आणलेली, तर ती कारली कापून घेते. काही ज्या भाज्या असतात त्या मी साफ करूनच फ्रीजमध्ये ठेवते. कारली, मेथी, त्याच्यानंतर मिरची, हिरवी मिरचीसुद्धा थोडीशी जरी सुकली तरीसुद्धा त्याच्यात देठ खुडता येत नाही, असे नखाला म्हणजे आग होते नखाची, म्हणून मग मी ती पण साफ करून ठेवते. त्याच्यानंतर गवार झाली, वालाच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा हे जे आहे तर ते मी अगोदरच साफ करून डब्यामध्ये भरून व्यवस्थित ठेवून देते. तर कारलं जे आहे ते मी कापून घेतले आणि त्याचा जो मधला भाग आहे जो बियांचा, तर तो मी असा काढून घेते आणि त्याच्यावरती हळद मीठ टाकून त्याला दोन ते तीन तास तसंच ठेवून देते. मग नंतर त्याला मीठ आणि थोडंसं पाणी सुटलं की ते पिळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कारल्याची भाजी करायची, म्हणजे कडू होत नाही. शेवटी कारलंच ते कडू होणारच, फक्त थोडा कडवटपणा कमी होतो. आणि आम्हाला कारले कारल्याची भाजी आवडते, ती कशीही बनवा, भरलेलं बनवा किंवा डाळीमध्ये बनवा, कसंही बनवा, सुकं बनवा किंवा त्याचे चिप्स वगैरे पण तर आम्हाला आवडतात. कारल्याची भाजी कशीही आवडते, त्याच्यामुळे आम्ही करतो. म्हणजे असं मी मॅग्नेट करून ठेवते, त्याच्यानंतरच ते करायला घेते, म्हणजे थोडंसं कडवटपणा कमी होतो. तर असं ज्या भाज्या साफ करायच्या आहे त्या साफ करते आणि ज्या राहण्यासारख्या असतात जसं की भेंडी आहे, तोंडली आहे, तर ते कापून नाही ठेवत. उद्या सकाळी जर ते करायची आहे मला डब्याला तर तसे आज संध्याकाळी मी ते कापून वगैरे ठेवते. पण हे सगळं आपण जर करून ठेवलं तर काय बोलतात त्याला, आठवड्याभराची तयारी तर तशी मी करून ठेवते. आठवड्याभराची तर नाही, पण चार पाच दिवसाची असं मी करून ठेवते. कारण भाज्या जास्त आणत नाही आणि आणल्या तर ज्या साफ करण्यासारखी आहे तर त्या साफच करून ठेवते. कारण मिरचीची सुद्धा अशी देठ निघत नाही सुकल्यानंतर, ते फ्रेश असतात तेव्हाच घेऊन येते. तर हे बघा, गवारसुद्धा अशी साफ करून घेते. तर असा होता माझं दुपारचं दोन तासाचं रुटीन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.